मामाचा तळासा त्याच्या वनात असायला तयारी जत्राची नव्हती आणि जत्राची तयारी नसताना सुद्धा
या रुकडीकरांनी
मेंढ्या बसल्या तळ्यापासून एक अर्धा किलोमीटरवर ढोल कांदण वाजवायला सुरुवात केलं.
हा
नियमाप्रमाणे मामानं कंदील वर केला आणि असणाऱ्या गाड्याला सांगितलं पाण्याची घागर गुळाचा खडा
हातामध्ये घेऊन
त्या असणाऱ्या मेंढक्याला म्हणजे त्या वालग्याशी ओवाळलं.
हा
कुणाच्या हुकमाला मामा म्हणला तू रोज एका भरवशील रोज मुडशील, आम्हाला त्याचं काय.
काय
त्यावेळी शब्द बाळू मामाने त्या बापू शिनगाड्याला दिलाय,
कसा दिलता?
तुमच्यात मारलेला खुट्टा तो कडेवर राहील आणि तोच खुट्टा आज आपला बाळू कारभारी सांभाळतो.
हा खराय खराय
दोन पार्ट्या कधी झालेल्या मामाला आवडल्या, कालांतरानं दोन पार्ट्या झाल्या, दोन टेम्पो मध्ये असणार घातलं आणि दोन्ही बी पार्ट्या आल्या.
हा हा
एका पार्टीचा अकरा, एका पार्टीचं दहा ढोल.
हा
घरनं येताना चांगलं आणलं होतं पण देवाला एकी पाहिजे होती.
खराय
ज्यावेळी वालुग नाचायला दोन्ही पार्ट्या ढोल लागल्या काढायला,
हा
तेव्हा एकवीस ढोलात एकच ढोल चांगला राहिला आणि बाकीचं वीस ढोल फुटलं होतं.
हा
मग देवाला काय लागते या?
इतकी लागती या.
एकी लागते. एकीचा देव बाळू मामा,
जसा विचार केला मनाला आणि प्रकार काय लागला घडायला.
ज्याच खाल्लंय त्याला देणारा. देवाला विचार केला म्हणाला थोरल्या मेंढक्यासनी काय करावं का बोलायला,
अरे अरे बाबानो ऐका सांगतो तुम्हाला.
माझ्या काठीचं नाव घेता ही काठी कसे फक्त माझ्यासाठी ही काठी.
मा हा कशाय हा तुमच्यासाठी नाही.
अरे काठी हात लावाल तुम्ही फट्ट दिशी म्हणाल, अरे काठी हात लावाल तुम्ही फट्ट दिशी म्हणाल, आणि मिनक भेल जीवाला, मिनक भेल जीवाला, मिनक भेल जीवाला, मिनक भेल जीवाला. म्हणजे मरण्या इतकं अवघड काहीच नाही बाबा.
हा कसं
मरण हे कसं आहे, अटळ नको कोणाला, म्हणजे म्हणलाय का कोण मेलं तरी चालतंय, तेवढ्या पुरता म्हणेल.
नाही म्हणत लय वैताग राग आला तर मग बरं म्हणत या.
काय
काय
असणारा परपंचा
हा
कीर्तनकार सांगते परपंचा परमार्थ करा.
हा
परमार्थ कसं आहे, या आपल्या असणाऱ्या समाजाला हाच देव
हा
हाच परमार्थ कसा आहे?
कसाय
या प्रपंचात गुंतलेली माणसं आपण कसं आहे?
कसं?
कीर्तनकार सांगतोय एखादा, दुसरं कोण सांगतोय, काय सांगतं माहितीये का?
हा.
मोह धरू नका कशाचा. अरे काय कामाच्या गाई रे, काय कामाच्या म्हशी, अरे काय कामाच्या गाई रे, काय कामाच्या म्हशी, आणि मरणाच्या वेळी आत्मा जायला उपवासी, मरणाच्या वेळी आत्मा जायला उपवासी, मरणाच्या वेळी आत्मा जायला उपवासी, मरणाच्या वेळी आत्मा जायला उपवासी. अरे काय कामाचं सोनं, काय कामाच्या पुतळ्या.
बोल ग.
आता पुतळ्या कोण घालत नाही. आता ती कसला लक्ष्मी हारण, ती घंटन आले मोठं.
हा.
शेजारणीने केलं की शेजारणीचं डोकं उठलं. काय म्हणते माहिती का?
काय म्हणतीया?
माझी शेजारीनं चंद्रा सुतारी.
हा.
इथे एखाद्या आजीचा रागाला येऊ नका बरं का, आमच्या कधी म्हणतो या.
गावाकडे सांगते.
माझी शेजारीनं चंद्रा सुतारीनं आवती जण माझं लागलं भांडण, भांडणात म्हणली भिकारीनं.
शाबास, शाबास.
पाटलाच्या बायकोला म्हणली हो सुतारी.
हा.
पाटलाची बायको गेली होती सोपण्या करायला
कसं
सुताराच्या आळीला.
आणि सुतारा जायला गेली असायला
तेव्हा सुतारणीचा गळा पिवळा धमक होता आणि या पाटलाच्या बायकोच्या गळ्यात चोरल्याशिवाय काही नव्हतं.
आणि पाटलाच्या गा बायकोच्या गळ्यात जोडल्याशिवाय काय नसायला या वेळेला.
तेव्हा ती काय म्हणते या?
अरे काय म्हणते या?
पाटलाच्या.